कामावर निघालेल्या महिलेवर अत्याचार, नराधम प्रकाश भांगरेला अटक, चाकण MIDCतील घटना. ट्रम्प यांच्या युद्धविराम घोषणेवरून अमेरिकेतूनही टीकेची झोड. न्यूयॉर्क टाइम्सकडून ट्रम्प यांच्यावर टीका. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याची टीका. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा चकमक. लुरगम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, 2 दहशतवाद्यांचा खात्मा. पंजाबमधील 5 जिल्ह्यात अजूनही रेड अलर्ट. पठाणकोट, अमृतसर, गुरुदासपूरमध्ये अलर्ट. फिरोजपूर, फाझिलकामध्ये सुद्धा रेड अलर्ट. दहशतवादी मसूद अझहरला 14 कोटींची मदत. पाकड्यांकडून पुन्हा दहशतवाद्यांना आश्रय. भिकेला लागलेल्या पाकची दहशतवाद्यांना मात्र खैरात. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग जम्मू काश्मीर दौऱ्यावर. ऑपरेशन सिंदूर नंतर पहिलाच दौरा. जम्मू काश्मीरमधील सैनिकांना भेटणार. बलूच आर्मीचा पाकिस्तानी सैन्याच्या ताफ्यावर हल्ला, 14 पाकिस्तानी सैनिक ठार. राज्यभरात 5 दिवस वादळी पावसाचा इशारा. हवामान खात्यानं वर्तवला अंदाज. विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्रात पाऊस.